राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare यूट्यूब चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी काहीतरी खास स्पेशल, ते म्हणजे आपल्याला बनवायचे वाड्यावरची शेंगदाण्याची चटणी. तर ते संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. तर मित्रांनो, या ठिकाणी बघा, हे आपले बिराड माळाव दिले ते वाघरी खाली वावरात दिले ते, कारण का तर आता जरा वाईच पाऊस येतोय जातोय येतोय जातोय, त्यामुळे अजून काय आपला वाडा मराडीव गेला नाही, त्यामुळे वावरानीचे मला वाटतं हेच वावर आपलं शेवटचं वावर असेल, जाईल आता मराठी वाडा. तर हो का इथं सगळ्यांची बिराड आहेत आणि इथं आमचं बिराड आहे. आई सध्या थोडीशी खाली गेले वाघरीच्या तिकडं, आई आल्यावर तुम्हाला बनवून दाखवणार आहे आपण शेंगदाण्याची चटणी. तर हे बघा मित्रांनो, आपली सगळ्यांची बिराडं वर आहेत. आपल्या नानींचं बिराड इकडं खाली आणलं होतं त्या दिवशी त्यांनी, म्हणजे त्यांचं बिराड इकडंच दिले आणि याच ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या वाघरी दिले आहे. काय वावर चांगलंच खतावले, डबल डबल तळाने वावर खतवून काढले या. म्हणजे आपली एक दिवस मेंढरं बसली की म्हणत्यात एक तळ, एक तळ झाला एका रात्रीचा एक तळ, असा आपला तळा डबल तळाने वावर खतवून काढले. इथंच वाघरी दिल्या ते बघा, अशा लुगडं बांधले लांडग्यासाठी. आणि इथं आपल्या नानींचं बिराड. तर मित्रांनो, आपल्या आई आलती खाली वाघर द्यायला, तर आता आईला घेऊन चाललोय मी बिराडावर आपल्याला, कारण का तर चटणी बनवणारी व्यक्ती म्हणजे आपली आईची, आणि आईला नेऊन आता बनवायची चटणी, शेंगदाणा चटणी.
तर या ठिकाणी बघा, आपल्या आईने टाकलाय कोंबड्यांना दाना तांदूळ. असं कोंबड्यांची सुद्धा दोटी होती. अशी संध्याकाळ होत आली की चला आपलं दिवसभर जाते तर रानात चरायला, संध्याकाळ होत आली की मग चला काहीतरी चांगल्या खायची आशा. चांगलं म्हणजे हेच तांदूळ, गहू, बाजरी असलंच खायला. आणि आता ह्या दोन तीन हो का, ही कोंबडी काळी कोंबडी सगळ्यांचा बॉस आहे, बाकीच्यांना खाऊन देत नाही, चावती सगळ्यांना. आणि ह्या आपल्या बघा कशा तो टाकून खाते आणि बाकीच्या तर जवळ आल्याच नाही. पेटवली आता चूल, म्हणजे आपला ट्रे पेटवलाय, अजून चूल चांगली पेटायची आणि मग बनणार आहे आपली होक्का या शेंगदाण्याची शेंगदाणा चटणी, वाड्यावरची शेंगदाणा चटणी बनणारी.
तर या ठिकाणी आपल्या चुलीला चांगला जाळ लागल्यानंतर आईने बघा आपला लोखंडी तवा वर ठेवलाय. आई तापतो का लवकर लोखंडी तवा?
तापतो की जाळ घातल्यावर.
चांगला जाळ लागला की लोखंडी तवा लवकर तापतो आईच.
हा, आता शेंगदाणे टाकते भाजायला. आता शेंगदाणे भाजून चांगलं घ्यायचं ते.
चांगलं तव्यात शेंगदाणा भाजायच्यात मित्रांनो. हा आपला लोखंडी तवा आणि लोखंडी तव्यात घ्यायचे शेंगदाणा भाजून. चुलीला जाळ बी चांगला लागलाय. आता चांगली शेंगदाणा चटणी बनवायची वाड्यावरची.
बघा जाळ, हा आपला लोखंडी तवा आणि तव्यात बघा आईने भाजाय ठेवले ते शेंगदाणं. चांगले भाजून शेंगदाणं भाजून चटणी बनवायची आपल्याला. तर बघा 3 मिनिटांच्या चुलीवर चांगला तवा ठेवलाय.
आता चांगला लसूण सोलून घ्यायचंय, वाईच लसूण घालायचंय त्याच्यात.
शेंगदाण्याला
हा, शेंगदाण्या वाईच चव दिल ना.
लसूण बेसून घातल्यावर चांगली चटणी चव देते का नाही आई?
आता हे असं चांगलं हलवून घ्यायचे ते.
शेंगदाणा का नाही?
हा, शेंगदाणा नाही हलवलं की मग खराब येत.
हा, एका जाग्यावर वस्तू राहिल्यावर मित्रांनो ती करपती.
चांगली गवळ गवळ भाजून घ्यायचं.
शेंगदाणा चांगलं आपलं गवळं गवळं भाजायचं म्हणते आई. आणि लसूण कवा शेंगदाण्याबरोबर टेचायचा का कवा?
शेंगदाण्याबरोबर लसूण ठेचायचं आता.
हा,
शेंगदाणा गवळ गवळ जायचं, थोडं राहिलं नाही ते झालं भाजून.
शेंगदाणा आता होत आले ते भाजून आपलं.
आता झाले तेच भाजून, आता उतरवायचं खाली.
हा, उतरायचंय आता, भाजून झालं आपलं. बघा लोखंडी तव्यात लगेच भाजून होती वस्तू. हे लोखंड लगेच तापतं मित्रांनो.
आणि चवदार कालवण लागतं काही केलं तरी लोखंडात.
हा, तव्यावर कालवण केलं की कसलंही करा एकदम चवदार. आपल्या लसणाच्या कुड्या ज्या 2-4 होत्या त्या सोलल्या, त्या आईने टाकल्या आता शेंगदाण्याला. आई किती कुड्या टाकल्या शेंगदाण्याला?
बारक्या बारक्या होत्या ते टाकल्या तीन.
3 बारक्या बारक्या 3 कुड्या टाकल्या त्या आपल्या शेंगदाण्याच्या चटणीला.
आता थोडं टाकायचं मीठ. थोडस मीठ टाकून झालं ते. आता चांगलं घ्यायचं टिचून त्याला.
शेंगदाणा आपला लसूण चांगला टिचून घ्यायचा आहे आता तव्यात.
मित्रांनो, आपलं पाट्या वाटून बिटून चांगली चटणी झाली असती, पण आपल्या आईच्या बोटाला लागल्या. आई थांब गं, दाखव बोटाला लागलेलं. हो का, इथं जाळी ठोकताना हो का या साईडला घन लागलाय थोडासा, त्यामुळे वाटता येईना तरी बी आई आपली तुम्हाला बनवून दाखवते. शेंगदाण्याची चटणी तुम्हाला बनवून दाखवायची आपल्याला, त्यामुळं तव्यात मस्तपैकी असे टिचून घेते. आई टेचताना काही त्रास होत नाही ना?
नाही नाही.
हां, टेचताना काही त्रास होत नाही, त्यामुळं आपल्या अशी टिचून तुम्हाला चटणी बनवून दाखवायची मित्रांनो. अशी चांगलं टिचून टिचून बुकटी बनवायची आपल्या 3 कोड्याच्या लसणाची आणि एवढ्या शेंगदाण्याची. या तव्यात चांगली बनवायची आणि मग पुन्हा चांगलं परतून बिरतून घेताना बघायचे तुम्हाला या चुलीव.
आता या लसणाच्या 3 कुड्याची आणि ह्याच्या चांगला आता बारीक बुकटी केली.
चांगली बारीक बुकटी झाली आता.
हा, आता चांगली टिचून टिचून बुकटी केली. आता ह्याची चटणी करायची.
चांगली तिखट चटणी बनवायची या. मित्रांनो, आपल्या तव्यामध्ये आईने वरट्याने टिचून टिचून बघा कशी मिक्सर सारखी बुकटी बनवून काढली याची. बराच वेळ आपली आई टिचत होती याला, आणि शेवटी अखेर आपली ही शेंगदाणं आणि लसणाच्या कोड्या चांगली बुकटी झाली याची. आता इथं परत चुलीला पुन्हा जाळ लावून इथं बनवायची चटणी. मित्रांनो, हे आहे आपल्या वाड्यावरचं वातावरण बघा. आपला काळू शेठ बसला इथं गाड्याच्या शेजारी, आणि इथं आपलं चाललंय चटणी बनवायचं कारभार. ठेवला आता चुलीवर तवा.
आता थोडस तेल टाकायचे या चटणीला.
तेल टाकायचं, आपली चटणी बनवायची. ते आता चांगलं आईने मित्रांनो बुकटी झाल्यानंतर मग बी हे शेंगदाण्याची जी बुकटी आहे ती तर अशी चुलीवर चांगली भाजून घेतली. म्हणजे आधी शेंगदाणा चांगलं टिचून घेतलं, त्यानंतर ती बारीक झालेली बुकटीसुद्धा चांगली भाजून घेतली आणि आत्ता त्याच्यात तेल टाकलंय.
तेलात चांगली बुकटी तळून घेतली.
हा घेते बघा आई आपली, तेल टाकलं आत्ता त्याला, आणि शेंगदाण्याची बुकटी ते आता चांगलं असं तळून घ्यायचं. ही अशी आपली शेंगदाण्याची बुकटी बघा. अजून त्याला मसाला बिसाला टाकून चांगली झणझणीत बनवायची
आता टाकायचा थोडासा मसाला चटणीला.
चटणीला.
एवढा मसाला टाकायचा त्याला. आता हे मसाला टाकला या 2 चमचे, एक चमचा थोडासा. आता हे चांगला आहे तो परतून घ्यायचा आहे.
त्या चटणीत
हा, हे काय आता चटणीत चांगला परतून घ्यायचा आहे.
मसाला बी आपला चांगला मस्तपैकी परतून घ्यायचा मित्रांनो.
बघा, असा आपल्या चुलीला लागलाय आता चांगला दणकून जाळ. आणि इथं आपली होते मसाला चटणी, शेंगदाण्याची चटणी होते तयार. का वाड्यावरची तव्यामधील चटणी.
धनगर वाड्यावली आता शेंगदाणे चटणी झाली बनवून.
तर मित्रांनो, आपली चटणी झाली आता बनवून एक 7-8-10 मिनिटातच. तर मित्रांनो, असेच आपल्या धनगरवाड्यावरचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. धन्यवाद.